ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संजय मंडलिक यांना दिल्लीत पाठवण्यासाठी कामाला लागा. कल्लाप्पाण्णा निवगिरे, शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक. शिवसेना शिंदे गटाची चंदगड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक झाली. यावेळी तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे म्हणाले, शिवसेना भाजप राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना भरघोस मतांनी निवडून पुन्हा एकदा खासदार म्हणून दिल्लीत पाठवायचं आहे. त्यासाठी सर्व पदाधिकारी यांनी आजपासून कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. आजपासून 7 मे पर्यंत साथ द्या असे आवाहन त्यांनी पदाधिकाऱ्यांना केलं.
मी श्री कल्लाप्पा मारुती निवगिरे, शिवसेना शिंदेगट तालुका प्रमुख, चंदगड. काल पक्षाच्या कार्यालयामध्ये पदाधिकारी, चंदगड विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेऊन लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आम्ही सुरुवात केलेली आहे. काल आढावा बैठक घेऊन पदाधिकाऱ्यांना शिवसेना भाजप राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक यांना भरघोस मताने निवडून आणून पुन्हा एकदा त्यांना खासदार म्हणून दिल्लीला पाठवण्यासाठी आजपासूनच कामाला लागण्याची सूचना दिली आहे. आजपासून 7 मे पर्यंत साथ द्या हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना निवडणुकीला सामोरं जाण्याचं सांगितलेलं आहे. तसेच लवकरच आम्ही चंदगड तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाचा मेळावा घेणार आहोत. त्यासाठी कार्यकर्त्यांनी आजपासून कामाला लागावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.